गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय की राज्यात ठिकठिकाणी पावसाचा जोर हा वाढलेला आहे. मुंबई, ठाणे, पालघर ते अगदी मराठवाडा, विदर्भ अशा ठिकठिकाणी पावसाचा कहर झालेला दिसतोय. शहरी भागातही वाहतूक सेवेवर त्याचा परिणाम झालेला पाहायला मिळाला. तर पावसाचा सर्वात जास्त फटका हा मराठवाडा आणि विदर्भात झालेला दिसला. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात तिथे नुकसान झाले आहे. कोणाची पिके वाहून गेली तर कुणाची घरे तुटून पडली. शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्यामुळे त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर पडलेला आहे. नजर जाईल तिथे पाणीच पाणी ही परिस्थिती आहे आजच्या महाराष्ट्रातली. धाराशिव, सोलापूर, हिंगोली तसेच जालना, नांदेड, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा वाढलेला आहे. अशीच परिस्थिती राहिली तर नुकसान जास्त होण्याची शक्यता आहे. परंतु अतिवृष्टी झालेल्या ठिकठिकाणी शक्य तितकी मदत पोहोचत आहे. सत्ताधारी असो अथवा विरोधक, दोघांकडून नुकसान झालेल्या ठिकाणी पाहणी करून तेथील गोष्टींचा आढावा घेऊन त्यावर तोडगा काढला जातोय. जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीचा आढावा घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना मदत छावणीमध्ये अन्न, पाणी आणि आरोग्य सुविधांची पुरेशी व्यवस्था करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच मुसळधार पावसामुळे धरणांमधून पाण्याचा विसर्ग देखील वाढलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी संवेदनशील भागातील लोकांना लवकरात लवकर स्थलांतरित करण्यावर लक्ष केंद्रित करण्याची गरज व्यक्त केली आहे. अतिवृष्टीचं संकट हे लवकरात लवकर दूर हो हीच मागणी.